नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान नोंदी नसताना अनेकांना ओबीसी आरक्षण देण्यात आलं. आम्हाला बाजूला काढून कायदा करून सोळा टक्के आरक्षण दिलं. त्यामुळे घटनेनं दिलेलं आरक्षण सोडून सगळं आरक्षण रद्द करून टाका, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या याच भूमिकेनंतर आता ओबीसी आरक्षणासाठी लढा देणारे राज्य मागास वर्गाचे माजी अध्यक्ष लक्ष्मण हाके यांनी जरांगेंचे दावे खोडले आहेत. त्यांनी ओबीसी आरक्षण, त्यामागची भूमिका, आरक्षण कशासाठी आहे अशी तपशीलवार माहिती दिली आहे. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. दरम्यान ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट महाराष्ट्रात घातला जात आहे. कुणबी हा प्रवर्ग वेगळा आहे. कुणब्यांचे काही प्रकार आहेत. खानदेशी कुणबी, काळे कुणबी, वऱ्हाडी कुणबी, कोकणी कुणबी, दलेरी कुणबी, खैरे कुणबी, घाटोळी कुणबी, खेडोळी कुणबी आहेत. हेच खरे कुणबी आहेत. हे कुणबी मराठा समाजाच्या व्यतिरिक्त आहेत. त्यांचे देव वेगळे आहेत. त्यांचा रीतिरिवाज वेगळा आहे. त्यांचे सोयरेपण वेगळं आहे. त्यांचे राहणीमान वेगळे आहे. मानववंशशास्त्राप्रमाणे स्वभाव, त्यांच्या चेहऱ्याची ठेवण या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळे कुणबी या एका शब्दाला घेऊन ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, असे यावेळी हाके म्हणाले आहेत. एवढंच नाही तर मनोज जरांगे यांना ओबीसी मंडल आयोग, मंडल आयोग कधी लागू झाला, पहिल्यांदा यात किती जागा होत्या या गोष्टी माहिती नाहीत. मनोज जरांगे काहीही बोलतात. घटनात्मक अधिकार असलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाने अभ्यास करून एखाद्या जातीचा समावेश करतो. मागासवर्गाला तो अधिकार आहे. मराठा समाजातील तरुणांना माझी विनंती आहे की आपली उन्नती करण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आरक्षण हा एकमेव उपाय नाही. त्यासाठी अनेक पर्याय आहेत. आपण त्यासाठीच सरकार निवडलं आहे, असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी यावेळी केलं आहे. एवढंच नाही तर एस टी आरक्षणाच्या मागणीची आमची लढाई वेगळी आहे. आता तुम्ही आमच्या ताटातले घेऊ नका. छगन भुजबळ यांच्यावर टीका करून गोंधळून टाकू नका. मुस्लिम समाजाकडे एक धर्म म्हणून पाहिले जाते. मुस्लिमांमध्ये सामाजिक स्तर नाही. व्यवसाय बघून त्यांना प्रमाणपत्र दिली गेली आहेत, असे लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच जी गोष्ट आडातच नाही तर पोहऱ्यात येईल कुठून, असा सवालही हाके यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान या देशात कायद्याचं राज्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे राज्य आहे. कोणीतरी माणूस उठतो आणि वेठीस धरतो. मला सरकारचा खेद वाटतो. सरकार जरांगे यांना एंटरटेन करते. ओबीसी आरक्षणात अशाच जाती घातल्या. ओबीसी असेच आले. त्यांचे कुठले सर्वेक्षण झालेले नाही. त्यांना खिरापत वाटली. त्यांना काही गरज होती का? यापुढे असली मोघम वक्तव्ये महाराष्ट्रातील कुठल्याच नेत्याने करू नये, असे आवाहन लक्ष्मण हाके यांनी केले आहे. तसेच आरक्षण खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही, आर्थिक उन्नतीचा कार्यक्रम नाही. आता दहा टक्के दिलेल्या आरक्षणातील सर्वेक्षण शंभर टक्के बोगस आहे, असा गंभीर आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केला आहे.